आध्यात्मिक क्षेत्रातून आदर्श जीवन मूल्यांचा संदेश देणारा पवित्र ग्रंथ श्रीमद भगवत गीता जयंतीनिमित्त राहाता येथील प्रीतिसुधाजी शैक्षणिक संकुलात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या संकुलातील सुमारे 2000 विद्यार्थ्यांनी एकाच वेळी गीतेतील श्लोकांचं पठण करून गीता जयंती साजरी केली. श्री भगवद्गीता अभ्यासिका शलाका गांधी, शंतनू गांधी, प्राचार्य ज्ञानेश डांगे, अध्यक्ष स्नेहलता डांगे, संचालिका पूनम डांगे, कार्याध्यक्ष भगवानराव डांगे, शोभा डांगे, शिवाजी देवडे, स्वाती धनवटे यांची प्रमुख उपस्थिती या सोहळ्यास होती. कार्यक्रमाच्या प्रारंभी गीता जयंतीनिमित्त भगवद्गीतेच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यानंतर शलाका गांधी यांच्या सुमधुर वाणीतून बालकांनी साथ संगत देत गीतेतील निवडक श्लोकांचं पठण केलं. आपल्या जीवनातील भगवद्गीतेचं महत्त्व या विषयावरही गांधी यांनी उपस्थितांना माहिती दिली. गीता जयंतीनिमित्त बालकांना उपदेश करताना प्राचार्य ज्ञानेश डांगे यांनी सांगितलं की कुरुक्षेत्रावर भगवान श्रीकृष्ण यांनी अर्जुनाला गीता सांगितली. त्यातील श्लोक हे सर्व विश्वातील प्रश्नांची उत्तरं मिळवून देणारे आहेत. गीतेतील विचार हे मानवतावादी आहेत. मनशांतीतून विश्वशांतीकडे जाण्याचा मार्ग भगवद्गीता सांगत असल्यानं संपूर्ण जगानं तिचा स्वीकार केलाय. दिव्यत्वाचा अनुभव देणारा पवित्र ग्रंथ म्हणजे भगवद्गीता असल्याचं त्यांनी सांगितलं. संस्थेचे कार्याध्यक्ष भगवानराव डांगे यांनी आपल्या जीवनातील अनुभव कथन करून स्वर्गीय इंद्रभानजी डांगे यांच्या आठवणींना उजाळा दिला. या सोहळ्यासाठी प्रीती स्कूलच्या नर्सरीतील बालगोपाळांनी राधाकृष्ण आणि महाभारतातील विविध पात्रांची मनमोहक वेशभूषा परिधान केली होती. त्यांना कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी आकर्षक बक्षिसही देण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक सचिन गीते आणि अशोक गाढवे यांनी केले. या सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी स्कूलमधील शिक्षकांनी विशेष मेहनत घेतली.
आदरणीय दादाजी यांनी आपलं प्रीतिसुधाजी शैक्षणिक संकुल हे फक्त ज्ञानाने नव्हे तर शिस्तीने आणि शिस्तीसोबतच संस्कारांनी पुढे गेलं पाहिजेत, म्हणून हा जो धरलेला अट्टहास होता तो अट्टहास दादाजींच्या पश्चातही या ठिकाणी पूर्ण करण्याचं काम आदरणीय ज्ञानेश सर, पूनम मॅडम, दादीजी, डांगे परिवारातील सर्व सदस्य, आबा, आंटी हे सगळेच करत असतात. परंतु आपले पालक असतानाही गांधीताई यांनी मनापासून ठरवलं, गांधी साहेबांनी ठरवलं की आपल्या मुलांना आपण काहीतरी देऊ शकतो आणि त्या विचारातून प्रेरित होऊन आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी सादर होतोय. त्यांचे परत एकदा मनापासून धन्यवाद. आणि लगेचच आपण गीता श्लोक जे आपले पाठांतर करून घेण्यात आलेलं आहे त्याचा कार्यक्रम आता लगेच आपण करतोय.
करण्यासाठी मी गांधी मॅडमला विनंती करतो की प्रत्येक आठवड्यात 2 दिवस देऊन प्रत्येक आठवड्यात याची संकल्पना आपण रुजवत चला. या वेगवेगळ्या ओव्यांचा अर्थ त्यांना समजून परत पुढील जो काही अध्याय आहे त्यातले काही ओव्या घेऊन विद्यार्थ्यांना त्याचं मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. आबांनी जे सांगितलं की घटना जी त्यांच्याबरोबर घडली आणि खऱ्या अर्थाने त्यांनी ते त्या गोष्टीची जाणीव झाली. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. फळाची अपेक्षा न करता तुम्ही कार्य करत राहा, कर्म करत राहा आणि सद्भावनेने केले कर्म हे कधी ना कधी फलरूपात आपल्याला आशीर्वादित करत असतं, आपली रक्षा करत असतं, आपलं कार्य पुढे नेत असतं. अनेक गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, पण सर्वात महत्त्वाचं आहे की भारतीय संस्कृती ही खऱ्या अर्थाने आपल्याला बघायला मिळते, खऱ्या अर्थाने आपण अनुभवू शकतो. आपण म्हणतो कृष्णम वंदे जगद्गुरु. भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला, त्यांची ज्या लीला झाल्या आणि शेवटी महाभारत घडलं, त्यामध्ये जो उपदेश देण्यात आला, हे सर्व साक्षी भावाने आजही आपण बघू शकतो. आजही तिथं ती भूमी शिवाय सर, आबा, आंटी हे सर्व बघून आलेले कुरुक्षेत्र. कुरुक्षेत्राचं एक छोटंसं वैशिष्ट्य की कुरुक्षेत्र जे युद्ध घडायचं असतं तर या पृथ्वी तलावर कुठेही घडू शकत होतं, पण कुरुक्षेत्रावरच का? याचं फार मोठं कारण आहे दडलेलं. कुरुक्षेत्र ची निवड ही कुणी केली, कुणी सांगू शकतं? कृष्णांनी, भगवान श्रीकृष्णांनी धृतराष्ट्र यांना विचारली आणि कोणती भूमी निवडायची म्हणून धृतराष्ट्र यांनी सांगितली की कुरुक्षेत्र ही भूमी. त्याचं कारण असं आहे की ही ब्रह्मभूमी आहे. ब्रह्मदेवाने इथं पूर्वी यज्ञ केले होते आणि जो व्यक्ती इथं मरण पावेल त्याला मोक्ष प्राप्त होत होता. ही गोष्ट धृतराष्ट्र यांना माहीत होती की जरी आपल्या मुलांचा इथं पराभव झाला तरी त्यांना मोक्ष प्राप्त होईल. तर ह्या गोष्टी आपण पौराणिक न ठेवता यात खूप काही शिकण्यासारखं आहे की निर्णय तुमचा घेताना किंवा तुमची निर्णय क्षमता वाढवण्यासाठी तुमचा अभ्यास सुद्धा परिपूर्ण पाहिजे. जीवनामध्ये तुम्ही 5 वर्षाचे आहात की 10 वर्षाचे का 15 वर्षाचे का 50 वर्षाचे का 80 वर्षाचे, तुम्ही जीवन कसे जगतात आणि ते जीवन जगण्यासाठी, समृद्ध जीवन जगण्यासाठी गीतेचा आधार घेणं गरजेचं आहे. गीता हा जीवनाचा सार आहे. आपल्या जीवनाला जी अनुभूती येतात त्यात सुख दुःख या दोन्ही गोष्टी आपल्याला मिळतात. त्यात स्थित प्रज्ञ कसं राहायचं हे गीतेमध्ये शिकायला मिळतं. गीतेचा अनुवाद हा आपण ज्ञानेश्वरीत बघतो. संत ज्ञानेश्वर महाराजांनी पण या अनेक गीतेतल्या आपण म्हणतो अनुवादित ओव्या मराठीत आपल्याला या वाचायला मिळतात. म्हणून आयुष्यात ज्यांना जसं शक्य आहे, ज्यांना संस्कृत वाचता येत नाही त्यांच्यासाठी आज कोणतं पब्लिकेशन आहे ते?
अनुवाद केले. हाऊस यांनी हिंदी, मराठी, इंग्लिश या तिन्ही भाषांमध्ये गीतेचा अनुवाद केलेला आहे. त्याचप्रमाणे ज्ञानेश्वरीचा सुद्धा अनुवाद हा तिन्ही भाषेमध्ये केलेला आहे. तर निश्चितच आपण ही सुरुवात केलेली, याचा शेवट न करता ही आपली परंपरा राहिली पाहिजे. आणि एकदा पूर्ण शाळेचं गीतापठण झालं की ह्या पिढीपासून, ह्या बॅचपासून पुढच्या बॅचेस जे येणार आहेत, जसं पाऊली आपल्याकडे सुरू झाली, हरिपाठ सुरू झाला, तो अखंड झाला, तसं गीता पठण हे अखंड व्हावं हीच मी इच्छा या दिवशी व्यक्त करतो. आणि असे वेगवेगळे रूप घेतले आहेत. त्या सर्वांची तयारी खूप छान पद्धतीने झाली. यांना पण छोटे छोटेसे बक्षीस आज या दिवशी.
मेरे मन में एक भाव है, जैसे मैं 15 अध्याय का 15वां श्लोक बार बार बोलती हूँ, सर्वस्य चाहम भरा हुआ है बच्चों से, ये ऐश्वर्य है, ये वैभव है पूनम मैडम आपका, बहुत अच्छा लग रहा है. आज जैसे गीता जी की पूजा आश्वासन दिया है कि ये हम छोड़ेंगे नहीं, ये तीन श्लोक हम रोज नियमित करेंगे. बहुत अच्छी बात है. कुछ ही दिनों में, कुछ ही दिनों के प्रयास से सभी को ये श्लोक कंठस्थ हो गए. कुछ दिनों पहले ये मेरे मन में भाव आया, मैं यहाँ पे आई तो मैं सच कहूँ, ये पूनम मैडम जी का ससुराल है, लेकिन मेरा अब मायका लग रहा है, क्योंकि जैसे मायके में कोई बेटी आती है तो उसकी हर इच्छा पूरी की जाती है. तो मेरी इच्छा मैंने ज्ञानेश सर से कही और उन्होंने श्लोक शुरू भी किए. मैं लगभग रोज आई, 2-4 दिन तो आई और यहाँ पे मेरी इच्छा थी कि ग्राउंड पे हो, वो भी इच्छा पूरी की. तो भगवान भी कहते हैं कि ये यथा माम प्रपद्यन्ते तांस तथैव भजाम्यहम्. चौथे अध्याय का 11वां श्लोक है. जो जिस भाव से मेरे पास आता है उसका भाव मैं पूरा कर देता हूँ. आज ज्ञानेश सर जी ने भी ये दिखाया कि मेरे मन का एक भाव था कि सब बच्चे आज गीता पढ़े और सब ने पढ़ी, बहुत अच्छा लग रहा है. कुछ दिनों से आदरणीय गीते सर बहुत मेहनत कर रहे हैं. आदरणीय गीते सर, तुषार सर, पाटिल सर, आज नवले सर, अशोक सर, सभी इन सर के लिए जोरदार तालियां होनी चाहिए, जोरदार.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहाता.